कॅश फ्लो क्वाड्रंट बुक समरी एक्सप्लेन्ड इन मराठी एम्प्लॉई सेल्फ एम्प्लॉईड बिझनेस ओनर आणि इन्व्हेस्टर रॉबर्ट किओसाकी कॅश फ्लो क्वाड्रंट म्हणजे नेमकं काय एम्प्लॉई सेल्फ एम्प्लॉईड बिझनेस ओनर आणि इन्व्हेस्टर यात फरक काय आहे कोणता क्वॉड्रंट फायनान्शियल फ्रीडम देतो तुमचा पैसा आणि वेळ कुठे जास्त व्हॅल्यू तयार करतो या व्हिडिओमध्ये आपण रॉबर्ट किओसाकीचं कॅश फ्लो क्वाड्रंट मराठीत सोप्या भाषेत समजून घेऊ वन व्ही एस एसबीआय तुम्ही एम्प्लॉई आहात का सेल्फ एम्प्लॉईड बिझनेस ओनर की इन्व्हेस्टर उत्तर तुमचं भविष्य ठरवणार आहे टू टायटल स्क्रीन कॅश फ्लो क्वाड्रंट बाय रॉबर्ट किओसाकी तुमचा आर्थिक नकाशा थ्री कोट द रिच डोंट वर्क फॉर मनी मनी वर्क्स फॉर देम फोर क्वाड्रंट लेआउट कॅश फ्लो क्वॉड्रंटमध्ये चार चौकटी आहेत ईएसबीआय फाईव्ह ऍक्टिव्ह वर्सेस पॅसिव्ह डावीकडे ऍक्टिव्ह इन्कम उजवीकडे पॅसिव्ह इन्कम एम्प्लॉई ई क्वार्टरंट सिक्स एम्प्लॉई डेफिनेशन एम्प्लॉई सॅलरीवर काम करतो सेवन स्टेबिलिटी एम्प्लॉईला स्टेबिलिटी मिळते एट लिमिटेशन टाईम इज इक्वल टू मनी नाईन फिअर ऑफ जॉब लॉस जॉब सिक्युरिटी पण फिअर ऑफ जॉब लॉस नेहमीच असतो टेन प्रमोशन सिस्टम इन्क्रीमेंट आणि प्रमोशनवरच ग्रोथ अवलंबून इलेवन स्ट्रेस वर्कलोड आणि स्ट्रेस ट्वेल्व्ह रिअल लाईफ एक्झाम्पल टीचर क्लर्क इंजिनियर हे एम्प्लॉई क्वाड्रंट वध्ये येतात थर्टीन एम्प्लॉई माइंडसेट सेफ राहायचंय पण फायनान्शियली फ्री नाही फोर्टीन ग्राफ एम्प्लॉई इन्कम स्ट्रेट लाईन वाढ लिमिटेड फिफ्टीन ट्रान्झिशन पुढील क्वाड्रंट सेल्फ एम्प्लॉईड सिक्स्टीन डेफिनिशन सेल्फ एम्प्लॉईड म्हणजे स्वतःसाठी काम करणारे सेव्हेंटीन कंट्रोल कंट्रोल पूर्णपणे स्वतःकडे आहे एटीन फ्रीडम इल्युजन फ्रीडम वाटतं पण टाइम इज इक्वल टू पैसा नाईन्टीन लिमिटेशन तुम्ही काम केलं नाही तर पैसा थांबतो ट्वेंटी स्ट्रेस सगळं काम स्वतःलाच ट्वेंटी वन रियल एक्झाम्पल डॉक्टर आर्किटेक्ट कन्सल्टंट हे सेल्फ एम्प्लॉईड क्वाड्रंटमध्ये येतात ट्वेंटी टू ग्राफ इन्कम वाढतं पण टाईमवर डिपेंडंट ट्वेंटी थ्री ऍडव्हान्टेज स्किलफुल लोकांना रिस्पेक्ट मिळतो ट्वेंटी फोर डिसएडव्हानेज फ्रीडम कमी रिस्क जास्त ट्वेंटी फाईव्ह ट्रान्झिशन पुढचं क्वाड्रंट बिझनेस ओनर बिझनेस ओनर म्हणजे सिस्टम प्लस टीम तुमच्यासाठी काम करते ट्वेंटी सेवन लिडरशिप तुम्ही लीडर आहात वर्कर नाही ट्वेंटी एट सिस्टम तुमच्यासाठी ट्वेंटी फोर सेवन काम करतो ट्वेंटी नाईन पॅसिव्ह इन्कम मिळतो थर्टी स्केलेबल बिझनेस इझिली स्केल होतो थर्टी वन रिअल एक्झॅम्पल सीईओ फ्रँचाईज ओनर स्टार्टअप फाउंडर थर्टी टू ऍडव्हान्टेज फ्रीडम प्लस पैसा प्लस टाइम थर्टी थ्री डिसएडवांटेज रिस्क पण मोठा थर्टी फोर ग्राफ इन्कम एक्सपोनेंशियली वाढत जात थर्टी फाईव्ह ट्रान्झिशन फायनल क्वाड्रंट इन्व्हेस्टर इन्व्हेस्टर म्हणजे पैसा तुमच्यासाठी काम करतो थर्टी सेव्हन इन्वेस्टर इन्व्हेस्टर एसेट्समध्ये पैसा घालतो शेअर्स प्रॉपर्टी बिझनेस थर्टी एट पॅसिव्ह इन्कम इन्व्हेस्टर झोपेत असतानाही पैसा कमवतो थर्टी नाईन रिस्क अँड रिवॉर्ड जास्त रिस्क जास्त रिवॉर्ड फोर्टी इन्व्हेस्टर टाइप्स प्रॉपर्टी इन्वेस्टर स्टॉक इन्वेस्टर एंजल इन्व्हेस्टर फोर्टी वन रिअल एक्झाम्पल वॉरन बफेट राकेश झुंझुनवाला फोर्टी टू ग्राफ इन्व्हेस्टर इन्कम कंपाऊंड होत जातं फोर्टी थ्री लाईफस्टाईल फायनान्शियल फ्रीडम पैसा वेळ आणि लाईफस्टाईल फोर्टी फोर लिमिटेशन्स सुरुवातीला नॉलेज पेशन्स आणि कॅपिटल लागतं फोर्टी फाईव्ह ट्रान्झिशन आता पाहू चार क्वाड्रंटची तुलना फोर्टी सिक्स ई वर्सेस एस एम्प्लॉ वर्सेस सेल्फ एम्प्लॉयड दोगे डिपेंड फोर्टी सेवन बी वर्सेस आय बिजनेस ओनर वर्सेस इन्वेस्टर सिस्टम प्लस मनी काम करता फोर्टी एट लेफ्ट वर्सेस राइट क्वार्रंट डावीक मेहनत उज्वीक फ्रीडम फोर्टी नाइन ग्रोथ पाथ ई टू एस टू बी टू आय हा ग्रोथ पाथ है फिफ्टी की मेसेज जर तुम्हारा वेल्थ हवी हाई तो उजव्या क्वारड्रंट मधेया कन्क्लूजन फिफ्टी वन रिक चार क्वार्रंट एम्प्लॉई सेल्फ एम्प्लॉईड बिझनेस ओनर आणि इन्व्हेस्टर फिफ्टी टू प्रॅक्टिकल ॲडवाईस स्टार्ट ॲज एम्प्लॉई इन्व्हेस्ट साईड बाय साईड आणि ग्रॅज्युअली शिफ्ट फिफ्टी थ्री मोटिवेशन फायनान्शियल फ्रीडम कोणालाही मिळू शकतं जर योग्य डिरेक्शन घेतली तर फिफ्टी फोर कॉल टू ऍक्शन अधिक फायनान्स मनी मॅनेजमेंट आणि ग्रोथ व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा फिफ्टी फाईव्ह आउट रो कॅश फ्लो क्वाड्रंट तुमचं आर्थिक भविष्य इथून सुरू होतं हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि आणखी पर्सनल फायनान्स व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा